नमस्ते. तर आज ना अगदी घाम फुटेपर्यंत मी काम केलेलं आहे. तर काय केलं ते तुम्हाला सांगते. तर मी चकलीचं जे वीस किलो पीठ तयार करून आणलं होतं ना, तर त्या पिठाचं ना आज मी असं ट्रायल चकली क करा केली सकाळी. तर हे बघा, त्याच्यासाठी मी फक्त पाव किलो पीठ भिजवलं होतं आणि त्याची ही चकली केली आणि एवढी सुंदर चकली झाली आहे, म्हणजे माझी भाजणी परफेक्ट झालेली आहे असा ह्याचा अर्थ होतो. आणि खूप छान चकली झाली. आणि ह्या पाव किलोमध्ये ना किती चकली झाली ते पण मी तुम्हाला दाखवते वजन करून. तर हे पाव किलो पीठ होतं आणि त्याची ना तीनशे पंच्याऐंशी ग्रॅम चकली झाली आहे आणि अशी मस्त खुसखुशीत चकली झाली. आणि आज कामाला कोणीच नाही, कारण का तर दहा बारा दिवस दसरा होता ना, त्याच्यामुळे नॉनव्हेज नाही, म्हणून मग आज नॉनव्हेजसाठी बाकीच्या कामाला सुट्टी घेतली फराळाच्या. तर मग आज वहिनीच गेली होती मार्केटमध्ये आणि तिने मार्केटमधून मला हलवा आणला होता आणि मांदेली. मग मांदेलीचं सार केलं आणि हलवा आणि थोडी मांदेली माझ्या मिस्टरांना आवडतात ना, म्हणून थोडी मांदेली फ्राय केली. आणि आज ना मी पातेल्यामध्ये भात केला होता, कुकरमध्ये भात नाही केला. आणि चपात्या मी सकाळीच करून घेतल्या होत्या आणि त्याच्यामुळे मग हे पटकन काम झालं. आणि संध्याकाळपासून जी कामाला सुरुवात केली ना ती अजूनपर्यंत कामच करते आहे. तर हे काय केलं मी, ओवा आणि जिरं, तर मी खाऱ्या शंकरपाळीला ओवा आणि जिरं ते थोडंसं भाजते आणि थोडंसं क्रश करते आणि त्याचं पीठ मळून त्याचं पीठ मळते शंकरपाळी, खारी शंकरपाळी. आणि हे करंजीचं जे सारण बनवायचं आहे ना, तर त्याच्यासाठी ना मी आज मग ही खोबऱ्याची वळी आहेत ना अशी किसणीने तासून घेतली आणि छोटी किसणी असते ना त्याने ही बाकीचं काढून घेतलं. आणि नंतर ते करून झाल्यानंतर मग मी हे आमचं मालवणी वाटण होतं ना, तर ते कांदा, ओलं खोबरं, सुकं खोबरं ते घालून ते भाजून घेतलं चांगलं. आणि त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, लाल तिखट आणि आमचं मालवणी मसाला थोडं थोडंसं आणि हळद टाकलं आणि तेलावरती ना हे सगळं वाटण छानपैकी असं परतून घेतलं आहे. आता मसाले, मी थोडंसं मीठ हे मी त्या वाटणापुरतंच घातलेलं आहे. आणि मग आता हे असं तयार असलं ना की आपल्याला पटकन कोणताही पदार्थ करता येतो जेवणाचा, म्हणून मग ही पण मी तयारी करून घेतली. आणि मग ते थंड झाल्यानंतर आता डब्यामध्ये मी ते भरून ठेवणार. आता हे फ्रीजरमध्ये ठेवायची गरज नाही, हे फ्रीजमध्ये कितीही दिवस राहू शकतं. आणि जेव्हा मला खूप घाई असणार ना तेव्हाच मी हे वाटण वापरणार. आणि ह्यातलं अर्धं वाट खोबरं ना मी तसंच ठेवून दिलं आहे भाजलेलं, ते जर वेळ असेल तेव्हा भाजून घेऊन टाकेन. आणि मग हे आहे ना मलई भरपूर जमली होती, तर म्हटलं चला तिचं लोणी पण काढून घेऊ, कारण उद्यापासून मला जरा पण वेळ मिळणार नाही. आणि उद्यापासून मी फुल फॅटचं दूध पण आणणार नाही, मी साधंच दूध आणणार आहे, कारण पंधरा दिवस मी खूप बिझी असणार ना म्हणून. मग ते मस्तपैकी दूध होतं ते, त्याचं काही मी दही लावलं नव्हतं ना म्हणून मग त्याचं लोणी काढून घेतलं. आणि उरलेलं दूध होतं ना त्या दुधाचं मी पनीर बनवलं. आणि हे बघा असं मस्तपैकी लोणी कडवलं आणि मग बरणीमध्ये आधीच्या आधी होतं घे गेल्या आठवड्याचं ना त्याच्यात हे ओतून ठेवलं आणि उरलेलं ना मी दुसऱ्या बरणीमध्ये ओतून ठेवलं. म्हणजे हे पण एक काम केलं. आणि उद्याला ना आंबोळ्या करायच्या आहेत ना, म्हणून मग हे पी पी मी सकाळी भिजत घातलं ना तांदूळ डाळ आणि मग ते वाटून घेतलं. आणि जेव्हा कामं करायची असतात ना भरपूर तेव्हा मी अशी लिस्ट तयार करते. आणि बेसिंगची काय हालत झाली आहे बघा, पूर्ण खटाऱ्याने बेसिंग भरली आहे. Thank you.